नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
तर आता आषाढी एकादशी जवळ येते, तर आपण आज करणार आहोत साबुदाण्याचा वडा. आपण 1 कप साबुदाणा रात्रभर भिजवून घेतलेला आहे. तो छान असा भिजला, एकदम छान फुललाय.
हो, आपण तो धुवून घेतला स्वच्छ अगोदर, हां, 2 वेळा, आणि मग नंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी, साबुदाण्याच्या वरती थोडंसं पाणी घातलं आणि तो रात्रभर ठेवलेला आहे.
2 वेळा वरती ठेवायचं थोडंसं पाणी,
तर तो छान होत नाहीये.
म्हणजे अगदी कोरडा होत नाही, ओके नाही, थोडासा.
हो, तर हा छान असा भिजलेला आहे.
हां,
आणि वडा करताना थोडंसं पाणी जास्त ठेवायचं, म्हणजे वरून पाण्याचा हात नाही लावायचा, हा ओलसर असा जाणवला पाहिजे तो.
ओलसर असा जाणवला पाहिजे, बरोबर.
जेव्हा आपण खिचडी करतो तेव्हा थोडासा कोरडा झाला तरी चालू शकतो.
कोरडा चालेल, पण वड्याला थोडंसं मॉइश्चर त्याच्यात राहिलं पाहिजे, फुटतो.
हां हां, कारण वड्याला काय होतं, वरून आपण जर पाणी लावला, पाण्याचा हात लावला तर फुटायची शक्यता, किंवा तेलात सोडल्यानंतर पण ते थोडंसं फुटतो वगैरे, तर हां हां हां, त्यामुळे घालतानाच थोडंसं पाणी जास्त घालायचं.
हां हां, अचानक एकदम तो मध्येच फुटतो. पाणी जास्त घालायचं.
त्यात हा आपण असा मोकळा करून घेतला.
त्याच्यात आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स घालूया.
हो,
आपण अर्धा कप शेंगदाण्याचं कूट, अर्धा कप असे बटाट्याचे उकडलेल्या बटाट्याचे क्यूब्स करून घेतले,
हां, क्यूब्स करून.
2 टेबलस्पून हिरवी मिरचीचा ठेचा आणि तुमच्या आवडीनुसार
हो, आवडीनुसार. हां, किंवा कुणाला जर मिरची नसेल चालत वगैरे तर लाल तिखट घातलं तरी पण चालू शकतो,
लाल तिखट तरी घातलं तरी चालेल. 2 टेबलस्पून, 1.5 टीस्पून मीठ, पाव चमचा चवीसाठी साखर
कारण आपण तिखट थोडासा लिंबू रस घालतोय आणि त्याच्यामुळे थोडंसं ते बॅलन्स होतंय ना सगळं छान.
घालतोय त्याच्यामध्ये, आणि अर्धा लिंबाचा रस घालूया.
आणि बरेच जण कोथिंबीर वगैरे पण घालतात, पण उपवासाला कोथिंबीर आपल्याकडे नाही चालत आहे, चालत आहे, तर आपण ते काही घालत नाही आहे.
बऱ्याच जणांकडे चालते, नाही चालत तर मग घालत नाही आपण,
हां, तर एवढं घालतोय. तर आता हे सगळं आपल्याला फक्त हातानेच चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स करून घ्यायचं.
हे सगळं आता मिक्स करून एकत्र असं छान मळून झालेलं आहे ह्याचं. आपल्याला तर पाण्याचा हात लावायला लागलेला नाही आहे, पण थोडासा लावला तरी चालेल करताना जर लागलं तर, कारण हां साबुदाणा होता.
हां, कारण आपलं थोडंसं आधीच साबुदाणा ओलसर होता ना, त्यामुळे लागला नाही.
हां, आणि बटाटा पण जर ओलसर असेल जास्त तर मग लागतच नाही आहे, पण जर लागला तर लावू शकता थोडासा. हां, पण पाणी घालून वगैरे नाही मळायचं, हो, नाहीतर मग तो फुटतो.
नाही मळायचं.
तर आता आपण ह्याचे वडे करून घेऊया छोटे छोटे.
आणि असा हा साबुदाणा वडा असा चपटा करायचा, म्हणजे आतून तो भाजला जातोय, हा तळला जातो चांगला.
भाजला जातो. अशाच पद्धतीने आता मी तुला करून देते.
हां हां हो, तोपर्यंत मी मग तेल तापायला ठेवते आपले.
तेल तापत ठेवलं तरी चालेल.
हो, आपले आता वडे करून तयार आहेत. इकडं तेल पण तापलेलं आहे. तर आता मी तळायला घेते हे. आणि आपण मीडियम गॅसवरती तेल तापवून घेतलंय.
जमलेत का तू केलेस तसे?
एकदम मस्त. अख्ख्या म्हणजे 4 लोकांच्या फॅमिलीला अगदी परफेक्ट.
अगदी 4-4 जरी खाल्ले तरी सुद्धा अगदी व्यवस्थित पुरतंय.
हो, अगदी अगदी. हां. आणि टाकल्यानंतर लगेच त्याला हलवायचं नाहीये, मग त्याला सेट होऊन द्यायचं थोडा वेळ, छान असं त्याचं ते तळत राहते आणि मग नंतर त्याला आपण उलटी बाजू करूया. छान फुगायला लागलेत अगदी, वरून कलर पण अगदी गोल्डन ब्राऊन आलाय मस्त.
फुगायला लागले ना असं.
खूपही नाही तळायला लागत आहे इथे. हां, मध्यम ह्याच्या, हो मध्यम ह्याच्यावरती करतो.
मध्यम ह्याच्यावर करतोय आपण.
आणि खूप नाही तळायचं त्याला, नाहीतर काय होतं ते शाबू आहेत ना ते सगळे असे कडवट लागतात आणि कडक होतात ते.
कडवट कडवट लागायला लागते. म्हणजे ही या स्टेजला आपण काढायचं.
त्यामुळे अगदी हां हां ह्या स्टेजला आपण हे काढणार आहे. छान अगदी फुगलेले. आपण नंतर तो फोडून पण दाखवूया. आतमध्ये अगदी मस्त तो स्पॉन्जी असा होतो.
म्हणजे वरून थोडासा खरपूस आणि आतून मऊसर.
हां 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 क्रंची. हां, छान फुगलाय मग अगदी टम्म.
असेच बाकीचे आता करून घेऊया.
हो, तळून घेऊयात आपण.
बघ आपला त्यामुळे फुटत नाहीये. बघ आपलं जे काही आपण पीठ हे केलं ना त्याला पाणी अजिबात लावलं नसल्यामुळं, नाहीतर मग काय होतं की मधल्या असं एकदम अचानकच ते फुटतात.
हो, फुटत नाहीये अजिबात. हां हां, लावलेला नाहीये. हो, फुटतो वडा. हां हां, ठीक आहे.
तर ह्याच्यासाठी आपण हां मस्त अगदी हो.
आपला अगदी अजिबात फुटलेला नाहीये हा. बघ ना त्याचं हे पण, हा दाखव ना, हे कुरकुरीत किती अगदी वरून पण कुरकुरीत झालेलं आहे अगदी
आणि आतून पण छान हे असेल असं. हो हो, छानच झालंय.
मस्त. आणि फोडला तर आतमधून एकदम पोकळ आहे, म्हणजे असा गच्च नाही आहे आतमध्ये झालेला.
आणि हो ठीक आहे, छान असे त्याला असं हे झालंय.
हो, आतमध्ये एकदम पोकळ आहे. आपले सगळे साबुदाणा वडे तळून तयार आहेत. एकदम कुरकुरीत झाले, तेलकट अजिबात झालेले नाहीत, आतमध्ये गच्च झालेले नाहीत, एकदम खुसखुशीत असा साबुदाणा वडा आपला तयार आहे.
झालेले नाहीये.
तर नक्की करून बघा
तर आषाढी एकादशीला किंवा उपवासाला आपली ही साबुदाणा वड्याची रेसिपी नक्की करून बघा. आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि आमच्या YouTube, Instagram आणि Facebook या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.